Welcome back to my channel M B A exam क्रॅकमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी स्वप्नील सर आज सांगणार आहे की स्वाधार व आधार ही योजना काय असतात, हा फॉर्म कशाप्रकारे भरला जातो आणि याचे क्रायटेरिया काय काय आहे आज आपण सांगणार आहे. Let's start. चला बघा, Swadhar Yojana ही योजना अशी आहे की जे मुलं, जे विद्यार्थी बाहेरच्या जिल्ह्यातून आलेले असतील, समजा पुण्यामध्ये त्यांचं ॲडमिशन झालेलं असेल आणि ते इतर जिल्ह्यातील असेल, नागपूर, अमरावती, तर अशा विद्यार्थ्यांना पुण्यामध्ये महागाई जास्त असल्यामुळे त्यांना शैक्षणिक कुठलं त्यांना अडचण येऊ नये त्यासाठी समाज कल्याणनी दोन योजना आपल्याला दिलेल्या आहे. तर पहिली योजना अशी आहे की आपल्याला वसतिगृह, ज्या मुलांना वसतिगृहाला ॲडमिशन घ्यायचं आहे त्या मुलांना वसतिगृहाचा ॲडमिशनचा फॉर्म भरायचा आहे. त्याचप्रकारे त्याची मुदत ही येत्या एक ते एक ते दोन दिवस दिवस दिवसच राहिलेला आहे, तर सगळ्यांनी याचा उपयोग घ्यावा. त्याचप्रमाणे ज्या मुलांना स्वाधार आणि आधार ही योजनाला अप्लाय करायचं असेल त्याची शेवटची तारीख आहे सव्वीस ऑक्टोबर. परत एकदा सांगतो, आधार योजना ही ओ बी सी प्रवर्गातील मुला मुलींकरिता आहे. त्या मुला मुलींकरिता सव्वीस ऑक्टोबर ही एक शेवटची तारीख वाढवण्यात आलेली आहे समाज कल्याणकडून. चला बघा आता, तर त्याच्यामध्ये काय काय निक निकष असतात. त्याच्यामध्ये सुरुवातीला एस सी प्रवर्गातील मुलांना उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे. त्यांचं उत्पन्न अडी त्यांच्या वडिला त्यांचं उत्पन्न म्हणजेच पालकांचं उत्पन्न, आईवडिलांचं उत्पन्न, यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असायला पाहिजे, तर ते स्वाधार या योजनेकरिता एलिजिबल असतात. आणि त्यांना social justice and special assistant department, समाज कल्याण विभाग हे ऑप्शन निवडायचं असते. तर जे एस टी प्रवर्गातील मुलं असतील, V J N T S प्रवर्गातील मुलं असतील, एस बी सी या मुलांना स्वयं योजना भरायचा असते. स्वयं योजना काय आहे की जे विद्यार्थी बाहेर जिल्ह्यातून इथे शिकलेला शिकायला आले असतील त्या विद्यार्थ्यांकरिता स्वयं योजना आहे. तर स्वयं योजना कोणाकोणाकरिता आहे? S T, V J N T, S B C या मुलाकरिता स्वयं योजना आहे. आणि आधार योजना, आधार योजना म्हणजेच काय, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले योजना, हे तुमचं ओ बी सी प्रवर्गाच्या मुलांना मुलींना वेलफेअर डिपार्टमेंट या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आणि हे सर्व form S C O B सीकरिता ऑनलाईनमध्येच आहे, तर सर्वांनी ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तो कसा भरायचा, काय भरायचा, पुढील याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि उर्वरित कॅटेगरीची मुलं, जनरल कॅटेगरीची मुलं, S B C A S C B C कॅटेगरीची मुलं, ई डब्ल्यू एस कॅटेगरीची मुलं, एस सी बी सी म्हणजेच मराठा मुलं, हे मुलं यांना महा डी पी टीमध्येच त्यांना एक ऑप्शन दिलेला आहे, हॉस्टेलचं ऑप्शन दिलेलं आहे. त्यांनी तिथे जाऊन तो फॉर्म भरायचा आहे. आणि त्यांचं नॉन क्रिमिनल हे आठ लाखापेक्षा जास्त असू नये, आठ लाखापेक्षा कमी असलेल्या उत उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांनाच ते अप्लाय करता येईल.
चला बघा, आता ऑनलाईन आपण कसं करणार आहे. गुगल या ब्राउझरला जायचं आहे आणि गुगल गुगल या ब्राउझरला गेल्यानंतर W W dot H A M S म्हणजेच काय, हॉस्टेल मॅनेजमेंट सिस्टम या पोर्टलला आपल्याला ऑनलाईन लॉग इन करायचं आहे.
सो let's start. आता बघा, सुरुवातीला आपल्याला काय करायचं असते, सुरुवातीला आपल्याला registration करायचं असते. रजिस्ट्रेशन कशासाठी करायचं असते? रजिस्ट्रेशन तुम्हाला लॉग इन केल्यानंतर तुम्हाला पुढे इंटरफेस दिसेल की रजिस्टर असं इंटरफेस दिसणार आहे तुम्हाला. तिथे बघा, सुरुवातीला तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. महा I T हे ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे. महा I T option निवडल्यानंतर तुम्हाला इथे तीन ऑप्शन दिसतील, forgot password, user pass password आणि रजिस्ट्रेशन. तर पहिल्यांदा करत असतील त्या मुलांना रजिस्ट्रेशन हे ऑप्शन क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा सुरुवातीला युजर I D बनावा लागेल. तो युजर I D तुम्हाला चेक करावा लागेल की तो आधी आ अवे तो तुमच्यासाठी अवेलेबल आहे की नाही. युजर I D available झाल्यानंतर तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. तुम्हाला ईमेल I D आणि मोबाईल नंबर असा कॅप्चा टाकून तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टचं बटन क्लिक करायचं आहे. चल बघा, सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतो काय काय डॉक्युमेंट लागतील, कसे कसे डॉक्युमेंट लागतील, त्याची साईज किती आहे, याची मी पुढील तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि शेवटची तारीख ही ओ बी सीच्या मुलांकरिता, एस सीच्या मुलांकरिता सव्वीस ऑक्टोबर ही शेवटची तारीख दिलेली आहे समाज कल्याणनी. चला बघा, तुम्ही आता सगळ्यात पहिले तुम्हाला रजिस्ट्रेशन झालेलं नसेल तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करावं लागेल, आधार युथेंटिफिकेशन करावं लागेल. आधार ते आधार युडेंटि आयडेंटिफिकेशन कशासाठी असते की सदर विद्यार्थी हा खरोखर तोच विद्यार्थी आहे याची पडताळणी करता आधार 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 तुम्हाला लिंक करावा लागेल. सुरुवातीला तुम्हाला आधार नंबर टाकायचा असतो. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एक चेकबॉक्स दिसणार. त्या चेकबॉक्सला कन्फर्म म्हणून सेंड ओ टी पी या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. Send send O T P झाल्यानंतर तुम्हाला सहा अंकीचा ओ टी पी एक जनरेट होणार आहे. तो तो ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला व्हॅलिडे व्हॅलिडेटिंग हे ऑप्शन क्लिक करायचं आहे. तुमचा आधार सक्सेसफुली लिंक झाल्यानंतर नंतरची स्टेप आहे तुम्हाला की तुम्हाला तुमचं कोणती योजना निवडायची आहे. चला बघा, तर एस सी प्रवर्गातील मुलांकरिता social justice and social assistant department म्हणजेच समाज कल्याणचं ऑप्शन निवडायचं आहे. आणि त्याचप्रकारे ओ बी सी प्रवर्गातील मुलांना other backward Bahujan welfare department हे ऑप्शन निवडायचं आहे. ओ बी सी मुलांना अदर बॅकवर्ड वेलफेअर डिपार्टमेंट निवडायचं आहे आणि एस सी कॅटेगरीच्या मुलांना सोशल जस्टिस अँड डिपार्टमेंट निवडायचं आहे. परत एकदा सांगतो, एस सी प्रवर्गातील मुलांना social justice and social assistant department निवडायचं आहे आणि ओ बी सीच्या प्रवर्गातील मुला मुलींना O B C welfare department हे निवडायचं आहे. तुमचं ऑप्शन निवडल्यानंतर तुम्हाला सेव्ह हे बटन दाबायचं आहे. सेव्ह हे बटन दाबितलं दाबल्यानंतर तुम्हाला एक इंटरफेस दिसेल की बेसिक डिटेल टाकावं लागणार आहे. बेसिक डिटेलमध्ये हे टाकावं लागणार आहे, तुमचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर तुमच्या या पोर्टलला टाकायचा आहे. त्याचप्रमाणे तुमचं नाव, तुमचं जेंडर, मुलं असतील तर मेल करायचं आहे, मुली असतील तर फिमेल करायचं आहे. त्यानंतर तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर, तुमचा रजिस्टर ईमेल I D आणि तुमचं डेट ऑफ बर्थ जे तुमचं ऑलरेडी आधार कार्डला लिंक झालेलं आहे ते आपोआप फेच होऊन जाईल.
आता बघा, तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. हे दोन ऑप्शन हॉस्टेल आणि स्वाधार आणि आधार असं तुम्हाला दिसेल. ओ बी सी मुलं असतील तर त्यांना हॉस्टेल आणि आधार योजना दिसेल आणि एस सी प्रवर्गातील मुलं असतील तर हॉस्टेल आणि स्वाधार ऑप्शन दिसेल. ज्या मुलांना हॉस्टेलकरिता ऑप्शन घ्यायचं असेल त्यांनी प्लस या बटनला क्लिक दाबून हॉस्टेलच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर त्यांना हॉस्टेलचा ऑप्शन मिळणार आहे. आता बघा, ज्या मुलांच्या जवळपास कॉ हॉस्टेलच्या जवळपास कॉलेज असेल तर त्यांनी हॉस्टेल हे ऑप्शन निवडावं आणि ज्या विद्यार्थ्यांचं हॉस्टेलपासून कॉलेज खूप लांब आहे अशा विद्यार्थ्यांनी स्वाधार हे एस सी मुलांकरिता आणि आधार हे ओ बी सी प्रवर्गातील मुलांना ऑप्शन निवडायचं आहे. आता बघा, काही अटी आणि शर्ती असतात त्याच्यामध्ये. जे नवीन जे पहिल्यांदाच अर्ज करत आहे त्यांनी न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि जे मुलं फर्स्ट इयरमधून सेकंड इयरला गेले असेल, जरी डायरेक्ट सेकंड इयर मुलं असतील तर तरी त्यांना फर्स्ट इयरचंच ऑप्शन निवडायचं आहे. डायरेक्ट सेकंड इयरचे मुलं म्हणजे कोण? जे डिप्लोमा पासआउट झालेलं आहे, ज्यांना इंजिनिअरिंगला सेकंड इयरला ॲडमिशन मिळालं आहे, एम बी एला डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन मिळालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे. परत एकदा सांगतो, जे डिप्लोमा झालेले विद्यार्थी आहेत, ज्यांना इंजिनिअरिंगला सेकंड इयरला ॲडमिशन मिळालं असेल आणि M B A M B एच्या मुलांना डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन मिळालं असेल तर त्यांना न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि जे विद्यार्थी फर्स्ट इयरला असाल तर त्यांना फर्स्ट इयरमधून सेकंड इयरला गेलं असेल तर त्यांना एक्झिस्टिंग हे ऑप्शन निवडायचं आहे. त्याच्यानंतर type of courses. Type of कोर्समध्ये काय असते की जे विद्यार्थी अकरावी बारावीला असतील त्यांना नॉन प्रोफेशनल कोर्स घ्यायचा आहे आणि जे विद्यार्थी इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट, लॉ, त्यानंतर pharmacy, M B B S अशा विविध तुमचे व्यावसायिक उपक्रम याला अभ्यासाला तुम्ही ॲडमिशन घेतलं असेल तर तुम्हाला प्रोफेशनल कोर्स घ्यायचा आहे. नॉन प्रोफेशनल कोर्स कोणासाठी? जे अकरावी बारावी मुले आहेत त्यांच्यासाठी. आणि प्रोफेशनल कोर्स कोणासाठी? ज्या मुलांनी engineering, M B A, M C A, pharmacy अशा विविध प्रकारच्या योजने त्यांनी कोर्समध्ये ॲडमिशन घेतलं असेल त्या पोरांना प्रोफेशनल कोर्स निवडायचा आहे. ही सगळी माहिती टाकल्यानंतर तुम्हाला तुमची कास्ट सर्टिफिकेट टाकायची आहे, कास्ट सर्टिफिकेटची सगळी माहिती भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला डोमेसाईल सर्टिफिकेट टाकायचं आहे. डोमेसाईल सर्टिफिकेट तुमचं दिलेलं असेल खाली अधिकाऱ्याचं नाव, त्याच्यामध्ये दोन प्रकारचे अधिकारी त्याच्यामध्ये दिसतील तुम्हाला, एस डी ओ म्हणजे सब डिव्हिजनल ऑफिस आणि तहसीलदार आणि डे डेप्युटी कलेक्टर. तर तुम्हाला तुमच्या सर्टिफिकेटवर कशा प्रकारचं दिलेलं आहे तेच तुम्हाला तिथे निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन दिसणार आहे हॉस्टेल आणि स्वाधार. हॉस्टेल आणि स्वाधार कोणाकरिता आहे? जे एस सी प्रवर्गातील मुलं आहे, ज्या मुलांना हॉस्टेललाच ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी हॉस्टेल हे ऑप्शन निवडायचं आहे आणि ज्या मुलांना हॉस्टेलला जागा नसल्यामुळे त्यांचा नंबर कुठं लागू शकला नाही आहे अशा विद्यार्थ्यांना स्वाधार किंवा आधार हे योजना निवडायची आहे. मग याच्यामध्ये टाईप ऑफ कोर्स झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या कॉलेजचा तालुका टाकायचा आहे, हॉस्टेलचा तालुका टाकायचा आहे, हॉस्टेलचा जिल्हा टाकायचा आहे, हॉस्टेलची डिटेल डिटेल टाकायची आहे. त्याचप्रकारे तुम्ही ज्या प्रवर्गात असेल, एस सी असेल तर एस सीचं कास्ट सर्टिफिकेट, आणि तुमचं हे सगळे काही फाईल्स आहेत ते दोनशे छप्पन्न के बीच्या आतमध्ये पाहिजे आणि तुमचे सर्व डॉक्युमेंट हे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजे. ठीक आहे, काय काय समजलं तुम्हाला? सगळ्यात पहिले तुमचे सगळे डॉक्युमेंट हे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असले पाहिजे आणि त्यांचे दोनशे छप्पन्न के बीच्या आतमध्ये साईज असली पाहिजे. आता याच्यामध्ये काही अटी आणि शर्ती आहे. स्वयं स्वयं कोणाकरिता आहे? V J N T, S S T आणि एस बी सी या प्रवर्गातील मुलांकरिता स्वयं योजना आहे आणि O B C O B C गटातील विद्यार्थ्यांकरिता आधार योजना आहे, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले योजना. तर अशा विद्यार्थ्यांना ज्या ठिकाणी वसतिगृहाला नंबर लागलेला नाही आहे अशा विद्यार्थ्यांना स्वाधार आणि आधार आणि स्वयं अशा योजनेला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आणि त्याचप्रकारे हे सगळे अटी शर्ती पूर्तता केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमचं इन्कम ओ बी सीच्या विद्यार्थ्यांकरिता दीड लाखाच्या आत आणि एस सी प्रवर्गातील मुलांना आणि एस टी प्रवर्गातील मुलांना अडीच लाखाच्या आत तुमचं पालकांचं उत्पन्न असलं पाहिजे. चला बघा, त्यानंतर बघा तुम्हाला हे सगळं माहिती भरल्यानंतर तुम्हाला नंतरचा एक इंटरफरन्स इंटरफरन्स येणार आहे. त्याच्यामध्ये बघा परत एकदा सांगतो, जे पहिल्यांदाच करत असतील त्यांनी न्यू ऑप्शन घ्यायचा आहे आणि जे डायरेक्ट इयरचे मुलं असतील, डायरेक्ट सेकंड इयरचे मुलं डिप्लोमामधून डिग्रीला गेले असेल तरी त्यांना न्यू करायचं आहे, एम बी एला डायरेक्ट सेकंड इयरला असेल तरी त्यांना न्यू करायचं आहे. आणि एक्झिस्टिंग म्हणजे काय, मागच्या वर्षी ज्या ज्या मुलांनी स्वाधारचा फॉर्म भरला असेल, आधारचा फॉर्म भरला असेल त्यांनी एक्झिस्टिंग हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर आहे तुमचा ॲड्रेस. ॲड्रेसमध्ये काय असते की तुमचा जो आधार कार्डवर परमनंट ॲड्रेस दिलेला आहे तो ॲड्रेस तुम्हाला इथे फिल करायचा आहे. त्यामध्ये तुमचं जिल्हा येणार आहे, तालुका येणार आहे, पिनकोड येणार आहे, ही सगळी माहिती तुम्हाला टाकायचं आहे. आणि up present address, present address म्हणजेच करस्पॉन्डिंग ॲड्रेस. तुम्ही सध्याला पुण्यामध्ये कुठे राहत असाल तर पुण्यामध्ये जिथं राहत असाल तिथला तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे. व्यवस्थितपणे तुम्हाला तुमचा फॉर्म भरायचा आहे, प्रत्येक डिटेल तुम्हाला व्यवस्थित टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला आहे करंट एज्युके एज्युकेशन. करंट कोर्स म्हणजे काय असते की जो तुमचा चालू आहे कोर्स, जे मुलं फर्स्ट इयरला असतील, जे मुलं डायरेक्ट सेकंड इयरला असतील, डायरेक्ट सेकंड इयरला असतील, सेकंड इयर नाही फर्स्ट इयरमधून सेकंड इयरला गेले तर सेकंड इयर, आणि जे डिप्लोमा करून आलेले मुलं ते डायरेक्ट सेकंड इयर किंवा डायरेक्ट एम बी ए, अशा विद्यार्थ्यांना करंट कोर्समध्ये तुमचा कॉलेजचा इन्स्टिट्यूटचं डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. ज्या डिस्ट्रिक्टमध्ये असेल, पुणे असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, त्या त्या विभागातले तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. ते निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या कॉलेजची इन्फॉर्मेशन भरायची आहे आणि सेव्ह बटनला क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन विचारणार आहे की तुम्ही कंप्लीट आहे की पर्चिंग आहे. जे मुलं चालू वर्षाला असतील त्या विद्यार्थ्यांनी पर्चिंग हे ऑप्शन निवडायचं आहे. आणि तुमची ज्या वेळेला तुम्ही कॉलेजकडून ॲडमिशन घेतलेलं आहे, एक तुम्हाला कॉलेजच्या रिसिप्टमध्ये तुमचं डेट दिलेली असेल, त्या डेटमध्ये तुमचं इथे ते डेट टाकल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट हे ऑप्शन क्लिक करायचं आहे.
आता पास्ट क्वालिफिकेशन म्हणजे काय? पास्ट क्वालिफिकेशन म्हणजे काय असतं की जे मुलं इंजिनिअरिंगला असतील किंवा डायरेक्ट सेकंड इयरला असतील किंवा डायरेक्ट एम बी एला असतील, इंजिनिअरिंगने मुलांनी अकरावी बारावी ते बारावीपर्यंत सगळी माहिती भरायची आहे. डायरेक्ट सेकंड इयरच्या मुलांनी तुमचं दहावी प्लस डिप्लोमाची इन्फॉर्मेशन भरायची आहे. जे M B A direct second इयरला असतील किंवा एम बी ए फर्स्ट इयरला असेल त्यांनी दहावी बारावी ग्रॅज्युएशनचे मार्क्स टाकायचे आहे. त्यामध्ये तुमचं जे मा तुमचे सी जी पी असेल तर सी जी पी करायचं आहे आणि सी जी पी एचे क कन्वर्ट पर्सेंटेजमध्ये गुगलला टाकलं तर तुम्हाला पर्सेंटेज पण मिळून जाईल. हे सगळं टाकल्यानंतर तुम्हाला तुमची मार्कशीट अपलोड करायची आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट ऑप्शन दिसणार आहे की एक एक डेटा तुम्हाला व्यवस्थितपणे तुम्हाला एक एक डेटा आहे व्यवस्थितपणे भरायचा आहे आणि सगळे फाईल ही तुमची दोनशे छप्पन्न के बीच्या आतमध्ये फाईल असली पाहिजे. त्याची पी डी एफ बनवायची व्यवस्थित. पी डी एफ नसेल तर गुगलला तुम्ही डायरेक्ट जरी पी डी एफ टाकलं J P G to P D F two fifty six K बीच्या अंडर तरी तुमची पी डी एफ फाईल होऊन जाईल व्यवस्थित त्याला. आणि कोणाकोणाची फाईल अपलोड होत नसेल तर त्या मुलांनी त्यांची फाईल ही रिनेम करायची आहे. रिनेम करायची आहे म्हणजेच काय की खूप मोठे मोठे नाव असतात तर त्याला रिनेम करून दहावीचं असेल तर त्याला एस एस सी करायचं, बारावीचं असेल तर एच एस सी करायचं. अशा प्रकारे तुमचं फाईलची रिनेम करूनच तुम्ही अपलोड केली पाहिजे. अदर डिटेल्स, अदर डिटेल्समध्ये काय टाकायचं आहे की ज्या मुलांना स्वधारशिवाय किंवा आधारशिवाय कुठे इथे इतर कुठले तरी बेनिफिट मिळत असेल तर त्या मुलांनी येस करायचं आहे, अदरवाईज नो करायचं आहे. आणि डिसेबल, डिसेबलसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. जे मुलं डिसेबल आहेत त्या मुलांना एक डिसेबलचं सर्टिफिकेट लागणार आहे, दिव्यांग प्रमाणपत्र लागणार आहे. त्या दिव्यांग प्रमाणपत्रामध्ये तुमचा नंबर असतो, त्याच्यानंतर तुमचं पर्सेंटेज असते की तुम्ही किती दिव्यांग आहे, चाळीस टक्केपेक्षा जास्त किंवा चाळीस टक्केपेक्षा कमी आहे, तिथे तुमच्या पर्से तुमच्या त्या सर्टिफिकेटवर दिलेलं राहते. ही सगळी माहिती भरल्यानंतर बाकीच्या ऑप्शनला तुम्हाला बघायचं आहे की तुम्हाला जर हॉस्टेल घेतलं असेल मागच्या वर्षी तर येस करायचं आहे, अदरवाईज नो करायचं आहे. ही सगळी माहिती व्यवस्थितपणे एक एक गोष्टी बघून तुम्हाला सेव्ह आणि नेक्स्ट बटनला क्लिक करायचं आहे. आता हे झालं हॉस्टेलची प्रोसेस. तुम्हाला हमास या ऑप्शनमध्ये दोनच ऑप्शन दिसणार आहे, एक हॉस्टेलकरिता दिसणार आहे आणि एक स्वाधार किंवा आधार योजनाकरिता मिळणार आहे. हॉस्टेलच्या मुलांना ज्या तिथे तुम्हाला ऑप्शन दिलेलं राहील की तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणते कोणते हॉस्टेल आहे. मुलांकरिता बॉईज हॉस्टेल दिलेलं राहते, त्याच्यानंतर एक मेरिट मेरिट बॉईज हॉस्टेल राहते. मेरिट बॉईज हॉस्टेल हे बारावीच्या आतच्या मुलांनाकरिता राहते. जे परत एकदा सांगतो, जे मुलं बारावीपर्यंत आहे त्यांना मेरिट असं एक ऑप्शन दिसेल तुम्हाला, गुणवंत बॉईज हे त्या मुलांना निवडायचं आहे. आणि जे प्रोफेशनल कोर्सेस आहेत त्यांच्यासाठी गुणवंत सोडून बाकीचं बॉईजचं ऑप्शन निवडायचं आहे. सेम मुलींचं पण तसंच. त्यानंतर तुम्हाला प्रिफरन्स असा ऑप्शन दिसणार आहे. प्रिफरन्स ऑप्शन याच्यासाठी असतो की तुमच्या कॉलेजच्या जवळपास जे तुम्हाला वसतिगृह दिसत असेल त्याचा प्रिफरन्स पहिला द्यायचा. अशा अनुक्रमाने तुम्हाला तीन द्यायचे आहे. त्यानंतर बघा कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे.
अत्यंत महत्त्वाचा पार्ट आहे, सगळ्यांनी बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि शेअर करा. आता बघा, तुम्हाला डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार आहेत आणि त्याची साईज कशी लागणार आहे हे सगळं मी तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगणार आहे. तुम्हाला बघा, कास्ट असेल, कास्ट सर्टिफिकेट लागणारच आहे. विदाऊट कास्ट तुम्हाला फॉर्म कर भरता येणार नाही आहे. एस सीच्या प्रवर्गातील मुलांना कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी याची पी डी एफ फाईल दोनशे छप्पन्न के बीच्या आतमध्ये तुम्हाला असायला पाहिजे. त्याचप्रकारे तुमचं मार्कशीट असलं पाहिजे, आधार कार्ड असलं पाहिजे आणि इन्कम प्रूफ. एस सीच्या मु मुलांकरिता अडीच लाखाचं उत्पन्न, त्याच्यापेक्षा कमीचं उत्पन्न सर्टिफिकेट लागणार आहे आणि ओ बी सीच्या मुलांकरिता दीड लाखाच्या आतमध्ये तुमचं उत्पन्न सर्टिफिकेट लागणार आहे. उत्पन्न दाखला हा तहसीलदाराचा दाखला असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला बारकोड वगैरे उत्पन्न दिलेलं राहते. त्यानंतर तुम्हाला बोनाफाईड लागणार आहे. बोनाफाईड म्हणजे याच्यासाठी असते की तुम्ही ज्या कॉलेजमध्ये शिकत आहे ते कॉलेज तुम्ही त्यांना अर्ज दिला तर तुम्हाला बोनाफाईड मिळू शकेल. त्यानंतर तुम्हाला पाच किलोमीटरच्या अंतरावर कॉलेज आहे असं एक सर्टिफिकेट घ्यावं लागेल, कॉलेजकडूनच मिळेल. जर नाही कॉलेजकडून मिळालं तर तुम्ही एका कोरा कागदावर लिहून त्याच्यावर तिकिटं लावून तुम्ही करू शकता. त्यानंतर गॅप, गॅपकरिता अशी अट अटी आणि शर्ती आहे. विद्या शिक्षणामध्ये दोन वर्षाच्या जास्त गॅप असू नये. दोन वर्षापेक्षा जास्त गॅप असू नये म्हणजे काय की जे वर जे विद्यार्थ्यांचा दोन वर्षाचा गॅप असेल त्यांना गॅप सर्टिफिकेट लावावं लागेल नोटीसचा. आणि ज्या वर्ष ज्या मुलांना गॅपचं सर्टिफिकेट लागणार नाही, ज्यांना रेग्युलर आहेत त्यांना नो करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर त्यांनी म्हटलं आहे प्रतिज्ञापत्र, इथं खूप महत्त्वाचं आहे. इथे सॅम्पल कॉपी पण दिलेली आहे, ती सॅम्पल कॉपी डाउनलोड करायची आहे. ती डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला हिरव्या कागदावर शंभर ते दीडशे रुपयामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचं म्हणजे पालकाचं घोषणापत्र, डिक्लेरेशन आणि स्टुडंट डिक्लेरेशन म्हणजे विद्यार्थ्याचं घोषणापत्र की तुम्ही या तुम्ही पुण्याचे रहिवासी नसून तुम्ही बाहेरगावातून इथे शिकायला आलेले आहे, त्या प्रमा त्याच्यावर नोटरी करून तुम्हाला घ्यायचं आहे. याच्यानंतर हा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला लागणार भाडेकरारनामा. भाडेकरारनामाचं फॉर्मॅट मी तुम्हाला देणार आहे. त्या भाडेकरारनामाचं तुम्हाला प्रिंट काढायची आहे. त्या प्रिंटला तुम्ही कोर्टाचा पाच रुपयाचा तिकीट लावलं तर तुम्हाला ॲफिडेविटची गरज लागणार नाही आहे. परत एकदा सांगतो, भाडेकरारनामाकरिता तुम्हाला पाचशे रुपयाचा स्टॅम्प घेणे गरजेचं नाही आहे. तुम्हाला मी एक प्रिंट मला मला कमेंट करा, मी तुम्हाला एक प्रिंट देणार आहे. ती प्रिंटची ती पी डी एफची प्रिंट काढायची, त्या प्रिंटला तुमची माहिती भरायची, त्याच्यानंतर कोर्टाचा पाच रुपयाचा स्टॅम्प लावला तर ते व्हॅलिड होणार आहे भाडेकरमा भाडेकरारनामासाठी. ठीक आहे. ही सगळी माहिती आपल्याला परत एकदा चेक करायची आहे. चेक केल्यानंतर आपलं नाव, गाव आणि आपण डॉक्युमेंट अपलोड केलेलं आहे ते एकदा व्ह्यू करायचे आहेत, त्याच्यामध्ये काही करेक्शन आहे का ते सगळं चेक करायचं आहे. सगळं चेक केल्यानंतर तुम्हाला सेव्ह आणि नेक्स्ट प्रोसेसचं एक बटन दिसणार आहे. सेव्ह आणि नेक्स्टचं बटन, त्याच्यानंतर बघा तुम्हाला काही प डाऊट असतील किंवा याच्यामध्ये काही इथपर्यंत काही कोणाला समजलं नसेल तर तुम्ही मला मेसेज आणि कमेंट करू शकता.
से प्रोसीड अँड पेमेंट. पेमेंट म्हणजे काय असतं की समाज कल्याण काय करते की विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि तो योग्य विद्यार्थ्यांनीच भरावा याकरिता ते शेवटचं एक तेवीस रुपयाचं पेमेंट करून घेणार आहे. तेवीस रुपयाचं पेमेंट याच्यासाठी आहे की समाज कल्याणकडून की विद्यार्थी युथेंटिक विद्यार्थ्यांनी पेमेंट फॉर्म भरला पाहिजे आणि त्याच्यामध्ये प्रोसेस ज्या फोनपेमधून ते करते असतील, तुम्हाला डेबिट कार्डमार्फत, फोनपेमार्फत अशा प्रकारे तुम्हाला तेवीस रुपयाचं पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर सक्सेसफुली तुमचा फॉर्म सबमिट होणार आहे. फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म पूर्ण भरलेला आहे ऑनलाईन. आता तुम्हाला सांगतो अत्यंत महत्त्वाचं, ज्या वेळेला तुम्ही तुमचा फॉर्म भरला त्याची प्रिंटआउट काढायची आहे. प्रिंटआउट काढल्यानंतर जे जे डॉक्युमेंट तुम्ही ऑनलाईन अपलोड केले होते ते सगळे डॉक्युमेंट त्याला अटॅच करायचे आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला जे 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 तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे इन्कम सर्टिफिकेट हे कलरमध्ये असायला पाहिजे. परत एकदा सांगतो, स्वाधार आणि आधार योजनेकरिता सव्वीस ऑक्टोबर ही शेवटची तारीख आहे. या सव्वीस ऑक्टोबरच्या आधी तुम्हाला फॉर्म समाज कल्याणला जमा समाज कल्याणला जमा करण्याची गरज नाही आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ऑनलाईनच सगळं फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला त्याची प्रिंटआउट काढायची आहे. प्रिंटआउट काढल्यानंतर तुम्ही जे अपलोड केलेले डॉक्युमेंट आहेत ते अपलोड केलेले डॉक्युमेंट त्याला अटॅच करायचे आहे. अटॅच केल्यानंतर तुमच्या कॉलेजमध्ये एक स्कॉलरशिपचं डिपार्टमेंट असेल, त्या स्कॉलरशिपच्या डिपार्टमेंटला तो फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे. ठीक आहे, परत एकदा सांगतो, जो काही तुम्ही फॉर्म भरलेला आहे, जो काही तुम्ही अपलोड केलेला डॉक्युमेंट, ते सर्व फॉर्म, तो सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अटॅच करायचा आहे आणि समाज कल्याणला नेण्याची गरज नाही आहे, समाज कल्याणला जाण्याची गरज नाही आहे. तुमच्याच स्कॉलरशिपचं डिपार्टमेंट तुमच्या कॉलेजमध्ये असते, त्या कॉलेजच्या डिपार्टमेंटला तो आधारचा फॉर्म किंवा स्वाधारचा फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे. ठीक आहे, सबमिट केल्यानंतर तुमच्या ऑनलाईन प्रोफाईल हे चेक करायचं असते. चेक याच्यासाठी करायचं आहे की तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुट्या असतील, त्रुट्या आहेत का, त्रुट्या असतील तर तुमच्या फॉर्ममध्ये प्रोफाईल माय प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर काही त्रुट्या असेल तर तिथे तुम्हाला पॉपअप होणार आहे. जर तुमचा फॉर्म ओके असेल, सगळ्या गोष्टी बरोबर असेल, सगळ्याची बरोबर तरतूद झाली असेल किंवा बरोबर फॉर्म असेल तर तुमचा ॲप्रुव्हल हा मेसेज येणार आहे शेवटी. सगळ्यांनी लक्षात घ्या, ॲप्रुव्हल मेसेज येईपर्यंत आपला प्रोफाईल सतत चेक करणे गरजेचं आहे. त्यानंतर काही तुम्हाला अडचण असेल तर समाज कल्याणचा एक नंबर आहे zero double two six one three one six four double one, zero double two six one three one six four double one या टो या नंबरला तुम्ही कॉल करून तुम्ही तुमचे प्रश्न डायरेक्ट पण विचारू शकता आणि तुम्हाला जर काही माहिती माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्सला मेसेज पण करू शकता. ही सगळी प्रोसेस आहे आणि सव्वीस ऑक्टोबरच्या आत तुम्हाला सगळी प्रोसेस तुम्हाला कंप्लीट करून तुमच्या स्कॉ स्कॉलरशिप डिपार्टमेंटच्या जवळ तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. माहिती आवडली असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि thank you for watching my video.